नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर शहरातील प्रज्ञा बौद्ध विहार या ठिकाणी आषाढी पौर्णिमे निमित्त वर्षावास प्रारंभ करण्यात आलेला. या निमित्ताने बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन या कार्यक्रमास सुरुवात झालेली आहे. या कार्यक्रमास भंते शीलवंत दाभड व वाचक यादवराव आठवले गुरुजी या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा शहराध्यक्ष योगेश हळदे, माजी नगर अध्यक्ष सौ प्रणिता उमाकांत सरोदे, सार्वजनिक भीमजयंती मंडळ अध्यक्ष व आयोजक उमाकांत सोनाजी सरोदे, विशाल नरवाडे, गुणवंत सरोदे, विलास सरोदे, अमोल पाईकराव, नागेंद्र जोंधळे, सचिन सरोदे आदी उपासक उपासिका मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
अर्धापूर शहरामध्ये वर्षावास बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचा वाचनाचा कार्यक्रम आजपासून चालू झालेला आहे. या ठिकाणी अर्धापूर शहरातील सबंध उपासक उपासिका मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जमा झालेले आहेत. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचा आजपासून या अर्धापूर येथील अर्धापूर शहरातील प्रज्ञा विहार या ठिकाणी या ग्रंथाचा आजपासून वाचनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आजपासून सुरू होणाऱ्या या कार्यक्रमास खूप साऱ्या सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो. या ग्रंथाचे वाचन अर्धापूर येथील प्रतिष्ठित व्यक्ती उपासक आठवले सर हे करणार आहेत.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि.
या कार्यक्रमास माजी उपनगराध्यक्ष सौ सरोदेताई व अर्धापूर शहरातील भाजपा भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष योगेशजी हळदे या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहेत.
द्वितीयंपि धम्मं शरणं Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ.
आज जो कार्यक्रम घेण्यात आलेला आहे, या कार्यक्रमाचं औचित्य काय आणि कशा पद्धतीचं आहे?
तथागत भगवान गौतम बुद्धाने आषाढ पौर्णिमेनिमित्त धम्म स्थापन केला होता आणि भिक्खू संघाला या वर्षावास म्हणजे जे पावसाळा सुरू झाल्यानंतर जे 3 महिने अति पाऊस असतो त्यावेळेस भंतेला निवारा लागतो आणि त्यांच्या जीवनात जे काही कार्य असेल ते उपासकाला, उपासिकाला आणि धम्मबांधवाला ते उपदेश देत असतात. त्या निमित्तानं हा वर्षावास भगवान बुद्धाने ठेवलेला. ते आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमेपर्यंत हा कार्यक्रम 3 महिनेपर्यंत त्याची धम्मदेशना असते. आणि ते आज प्रज्ञा बोधविहारामध्ये आपल्या अर्धापूर शहरामध्ये सार्वजनिक भीम जयंती मंडळातर्फे आयोजित करण्यात आला आहे. आणि दाभडचे भंते शिलवंत हे आज धम्मदेशना देणार आहेत. त्याच्यात काही पुढील काळामध्ये बुद्धभूषण भंते येणार आहेत आणि संघपाल भंते सुद्धा येणार आहेत. आणि सतत आम्हाला उपासक यादवरावजी आठवले गुरुजी हे आम्हाला 3 महिने धम्मदेशना त्याच्यासोबत देणार आहेत. आम्ही गावातील प्रतिष्ठित नागरिक, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष योगेश भाऊ हळदे यांना निमंत्रित केलं आहे. काही गुरुपौर्णिमा निमित्त बाकीचे प्रतिष्ठित नागरिक बाहेर गावाला असल्यामुळे आले नाहीत आणि हे आमचे योगेश भाऊ हळदे आमच्या विनंतीला मान देऊन इथं उपस्थित आहेत. धम्मगुरु भंते सिलवंत यांची ते आराधना करून पूजा करणार आहेत आणि ते धम्मगुरूची याचना करणार आहेत. ते त्यांचं मंगलमय होण्याप्रती ते पण इथं उपस्थित आहेत प्रज्ञा बोधविहारात.